सर, देशभरामध्ये उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा होतोय. गणेश भक्तांना, राज्यातल्या जनतेला काय संदेश देणार?
खरं म्हणजे गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा महाउत्सव झालेला आहे आणि तो महाराष्ट्रापुरता मर्यादित नाहीच, तो देशभरात साजरा केला जातो. गणेश उत्सव हा सामाजिक अभिसरणाचा उत्सव आहे, समाजाच्या एकतेचा संदेश देणारा उत्सव आहे आणि सर्वांना एकत्रित आणून भक्तिभाव जागृत करणारा, नेतृत्व गुण तयार करणारा, संघटन कौशल्य तयार करणारा अशा प्रकारचा हा एक सोहळा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी पारंपरिक पद्धतीने तो जास्तीत जास्त चांगला कसा साजरा करता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. आणि आपल्याला कल्पना आहे की श्री गणपती ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळे त्यांना आपण या निमित्ताने हीच प्रार्थना केली पाहिजे की म्हणजे माझ्यासहित सगळ्यांना सुबुद्धी मिळावी अशा प्रकारची प्रार्थना गणेशाच्या चरणी केली पाहिजे आणि सन्मार्ग त्यांनी आपल्याला दाखवावा. आणि अर्थातच सुखसमाधान, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर या सगळा आशीर्वाद महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला त्यांनी द्यावा अशा प्रकारची प्रार्थना देखील या निमित्ताने त्यांच्या चरणी आपण करूया.
सर, याच गणेशोत्सवाच्या काळामध्ये मुंबईमध्ये मनोज जरांगे आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करतात, तिकडे नागपूरमध्ये सुद्धा ओबीसींचं उपोषण सुरू झालेलं आहे. एक तिढा राज्यामध्ये निर्माण झालेला आहे. यावरती गणपतीच्या बाप्पाचं गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने कसा तोडगा काढण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे?
असं आहे की गणपती बाप्पा सर्वांना सुबुद्धी देतील आणि सगळे एकमेकाचा विचार करतील असं आपण अपेक्षा व्यक्त करूया. मुळातच आपल्याला कल्पना आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस हाच काळ असा आहे की ज्या काळामध्ये तीन वेळा आमचं सरकार आलं आणि तिन्ही वेळा आमच्याच सरकारने मराठा समाजाकरता अनेक योजना सुरू केल्या, आरक्षण दिलं. त्याच्या आधीच्याही सरकारने काही केलं नाही आणि मध्ये असलेल्या सरकारने काही केलं नाही. आम्ही मराठा समाजाला पहिल्यांदा मी मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं, मग शिंदे साहेब असताना आरक्षण दिलं, मी मुख्यमंत्री असताना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण पुनरुज्जीवित करून ते इतकं बलशाली केलं की आज त्याच्या माध्यमातून दीड लाख मराठा तरुण हे उद्योजक झाले आहेत. तेरा हजार करोड रुपयाचं बिनव्याजी कर्ज आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. नोकरी मागणाऱ्याने नोकरी देणारे मराठा तरुण आपण त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. किंवा आपण बघितलं असेल तर आपण शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून दिल्या. शिक्षणाच्या माध्यमातून आज खाजगी कॉलेजेसमध्येही शिक्षणाच्या फीच्या प्रतिपूर्तीची योजना आणली. मुलांना शिक्षणासोबत राहण्याची व्यवस्था नसेल तर निर्वाह भत्ता आपण त्या ठिकाणी सुरू केला. परदेशी शिष्यवृत्ती आपण सुरू केली. सारथीसारखा एक संस्था आपण चालू केली की जी संस्था आज मुलांना इतक्या चांगल्या प्रकारे ट्रेनिंग देते की U P S C, M P S C मध्ये मराठा समाजाचा टक्का वाढलेला आहे. ते मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, कुठलाही समाज असो, त्या समाजाच्या उत्थानाकरताच आम्ही काम करतो. आजही मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण आहे, ते टिकलेलं आहे, ते चाललेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता ठीक आहे, मनोज जरांगे यांनी पण काही मुद्दे मांडलेले आहेत. लोकशाहीत आपलं मत मांडण्याचा सगळ्यांना अधिकार आहे किंवा एखादी गोष्ट असेल तर त्याच्या विरोधी मत व्यक्त करण्याचा देखील सगळ्यांना अधिकार आहे. आम्ही देखील लोकशाही मानणारे लोक आहोत आणि म्हणून आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करतो आहोत आणि आज आता आमच्या एम्पावर्ड कमिटीने त्या संदर्भात एक बैठक घेतली. त्या बैठकीनंतर काही निर्णय त्यांनी घेतले. आता त्या संदर्भातली चर्चा करण्याकरता जस्टिस शिंदे कमिटी ही श्री मनोज जरांगे पाटील यांना भेटणार आहे. त्यामुळे चर्चेतनं मार्ग निघतो, मार्ग काढू.